इंडिया सिक्युरिटी आणि करन्सी नोट प्रेसमधील मजदूर संघाच्या निवडणुकीत अखेर कामगार पॅनलनं घवघवीत यश प्राप्त केलं असून या निवडणुकीत जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, कार्याध्यक्षपदी ज्ञानेश्वर जुंद्रे तसेच खजिनदारपदी अशोक पेखळे हे प्रचंड बहुमतानं निवडून आलेत. या निवडणुकीत विरोधी आपला पॅनलचा पूर्णपणे धुव्वा उडालाय. नाशिक शहर आणि जिल्ह्यातील तसेच नाशिक रोड परिसरातील औद्योगिक क्षेत्रातील कामगारांचे तसेच नागरिकांचे या निवडणुकीच्या निकालाकडे लक्ष लागलं होतं. शनिवारी मजदूर संघाची निवडणूक संपन्न झाली. या निवडणुकीत सुमारे पंच्याण्णव टक्के मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला होता. मजदूर संघाच्या एकूण तीस जागा असून त्यापैकी अध्यक्षपदासाठी जयंत भोसले यांचा एकमेव अर्ज आल्यानं ते बिनविरोध निवडून आले, तर इतर एकोणतीस जागांसाठी कामगार पॅनल आणि आपला पॅनलमध्ये लढत होती. शनिवारी मतदान झाल्यानंतर रविवारी सकाळी आठ वाजता सेक्युरिटी प्रेस येथील ट्रेनिंग सेंटरमध्ये मतमोजणीला प्रारंभ झाला. या मतमोजणी सुरुवातीपासूनच पॅनलचे उमेदवार आघाडीवर होते. जसजसा निकाल लागू लागला तसा तसा कामगारांनी जल्लोष करून गुलाल उधळत आनंद उत्सव साजरा केला. या निवडणुकीत निवडून आलेले उमेदवार पुढीलप्रमाणे: उपाध्यक्ष म्हणून राजाभाऊ जगताप, रा राजेश टाके राजेश टाकेकर, कार्तिक डांगे, प्रवीण बनसोडे, त्याचप्रमाणे जॉईंट सेक्रेटरी म्हणून संतोष कटाळे, नंदू कदम, राजू जगताप, अविनाश देवरुखकर, बबन सैंद, डॉक्टर चंद्रकांत हिंगमिरे. त्याचप्रमाणे कार्यकारिणी सदस्याच्या सोळा जागेवर मनीष कोकाटे, कांचन खरजूल, दत्ता गांगुर्डे, विनोद गांगुर्डे, संजय गुंजाळ, संपत घुगे, सतीशचंद्र मोरे, सचिन चिडे, शैलेश जाधव, शंतनू पोटिंदे, दशरथ बोराडे, समाधान भालेराव, राजेंद्र वारुंगसे, संदीप व्यवहारे, रोप शेख, बाळू सानप हे प्रचंड मतांनी विजयी झाले. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उत्तम गांगुर्डे यांनी काम बघितले. प्रेस मजदूर संघाच्या निवडणुकीत गेल्या बारा वर्षांपासून कामगार पॅनलची सत्ता आहे. यावर्षी पुन्हा कामगार पॅनलनं पूर्णपणे बहुमत मिळवून एका हाती सत्ता मिळवली. जनरल सेक्रेटरी पदावर जगदीश गोडसे हे तब्बल चौथ्यांदा विजयी झाले. त्या अगोदर ते कार्याध्यक्ष म्हणून निवडून आले होते. कामगार पॅनलच्या विजयाबद्दल बोलताना जगदीश गोडसे आणि ज्ञानेश्वर जुंद्रे म्हणाले की गेल्या बारा वर्षात कामगार पॅनल कामगारांच्या प्रत्येक प्रश्नांना प्राधान्य दिलंय. कामगार हिताचे महत्त्वाचे प्रश्न मार्गी लावले, त्यामुळे कामगारांनी आमच्यावर विश्वास टाकला. त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही.
इंडिया सिक्युरिटी प्रेस व करन्सी नोट प्रेस मजदूर संघाची निवडणूक काल त्या ठिकाणी अतिशय शांततेमध्ये त्या ठिकाणी पार पाडली. आज सकाळपासूनच मतमोजणी त्या ठिकाणी चालू आहे. कामगार बांधवांनी पुन्हा एकदा आपला कल कामगार पॅनलच्या बाजूला देत असताना यावेळेसही एकोणतीस शून्य असा निकाल त्या ठिकाणी दिलेला आहे. सातत्यानं पाचव्यांदा कामगार पॅनलवरती विश्वास ठेवून केलेल्या कामांच्या जोरावर कामगारांचं हित जे जोपासण्याचं काम कामगार पॅनलने केलेलं होतं, विशेष करून मयत कामगारांच्या वारसाला न्याय देण्याचा विषय असेल, रिटायरमेंट कामगाराला मेडिकल फॅसिलिटी देण्याचा विषय असेल आणि येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये जे संघर्ष करायचे, जे प्रश्न कामगार चळवळीपुढे उभे, त्या माध्यमातून वेतन आयोग असेल, त्याचबरोबर या सगळ्या सवलती टिकवणं असेल, पुढच्या पिढीच्या हाताला कामगारांच्या हाताला काम असलं पाहिजे, या सर्व गोष्टींवर लक्ष ठेवण्याकरता कामगारांनी पुन्हा एकदा तीन वर्षाकरता आमच्याकडे जबाबदारी त्या ठिकाणी सोपवलेली आहे. या सर्व या सर्व विजयाचं श्रेय मी आमच्या सर्व प्रामाणिक कामगारांना त्या ठिकाणी देतो, कारण विरोधकांनी अनेक खोट्या गोष्टी पसरवण्याचं काम त्या ठिकाणी केलं, कामगारांना संभ्रमित करण्याचं काम त्या ठिकाणी केलं, पण कामगार कुठल्याही भूलथापांना बळी पडला नाही आणि त्याने पुन्हा एकदा मोठ्या विश्वासानं ही मजदूर संघाची सत्ता कामगार पॅनलच्या हाती दिलेली आहे. आजपर्यंत प्रेस प्रेसच्या इतिहासामध्ये आतापर्यंत जितक्या काही निवडणुका झाल्या असतील, जितके काही सत्ता काळ प्रत्येक पॅनलला त्या ठिकाणी मिळाला असेल, आज ते सगळे विक्रम मोडीत त्या ठिकाणी निघालेले आणि मला सुद्धा कामगारांनी चौथ्यांदा जनरल सेक्रेटरी म्हणून त्या ठिकाणी संधी दिली. यापूर्वी मी कार्याध्यक्ष पदावर त्या ठिकाणी काम केलेलं आहे, त्यावेळेसही सत्ता आमच्याकडेच त्या ठिकाणी होती. अशा पद्धतीनं वेलफेअरपासून दोन हजार पाचला माझी सुरुवात झाली. वेलफेअरमध्ये दोनदा, वर्क्स कमिटीमध्ये तीनदा, सोसायटीमध्ये दोनदा, अशा सातत्यानं कामगारांनी आशीर्वाद देऊन या ठिकाणी या संघटनेमध्ये काम करण्याची संधी दिलेली आहे. हा विजय कोणा एकट्याचा नसून हा कार्यकर्त्यांचा, कामगारांचा आणि विशेष करून आमचे जे सहकारी आहेत, जे प्रतिनिधी निवडून येतात त्यांचा श्रमाचा हा विजय म्हणून मी हा सर्व विजय त्यांना समर्पित करतो व आपल्या माध्यमातून कामगारांना येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही प्रकारे अडचण होणार नाही याची काळजी संघटना म्हणून आम्ही सर्वजण घेऊ असं आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
आज इंडिया सिक्युरिटी प्रेस मजदूर संघाची निवडणूक झाली. या निवडणूकमध्ये माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला एवढ्या मोठ्या पदावर सन्माननीय जगदीशजी गोडसे, जनरल सेक्रेटरी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे नेते, त्याचबरोबर आमचे गुरुवर्य सन्माननीय ज्ञानेश्वरजी जुंद्रे पैलवान, राजेशजी टाकेकर, सुनील भाऊ आयरे, या ठिकाणी आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्त जी काही गुरुदक्षिणा या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांनी कामगार पॅनलला दिली त्याबद्दल मी तळागाळातील सर्व कार्यकर्त्यांचं, खास करून I S P C N P मधील मतदार बंधू भगिनींचं खास करून मी अभिनंदन करतो. कारण की एवढं रक्ताचं पाणी करून या कार्यकर्त्यांनी गेली महिनाभर झाले अतोनात कष्ट करून या ठिकाणी हा कामगार पॅनलचा विजयाचा रथ सातत्यानं पुढे चालू ठेवलेला आहे. दोन हजार बारा नंतर जी काही मेडिकल पॉलिसी असेल, लिव्ह इनकॅशमेंट पॉलिसी असेल, त्याचबरोबर अनेक विविध पॉलिसी या ठिकाणी सन्माननीय जगदीशजी गोडसे, ज्ञानेश्वरजी जुंद्रे, राजेश टाकेकर, त्याचबरोबर कार्तिक डांगे, प्रवीणजी बनसोडे, राजाभाऊ जगताप, त्याचबरोबर अनेक सगळे सहकारी, माझे सगळे साथी या ठिकाणी त्यांनी सगळी मेहनत घेतली. पुनश्च एकदा हा सगळा हा विजय मी कार्यकर्त्यांना समर्पित करतो, कारण की या नऊ युनिटमध्ये जे कामगार पॅनलचं जे काही विजयाचं लक्ष होतं, संपूर्ण नऊ युनिट एस पी एम सेलमधील अधिकारी असतील, कर्मचारी वर्ग असतील, त्यांचं या I S P मजदूर संघाच्या निवडणुकीमध्ये लक्ष लागलेलं होतं. आणि मी या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त खरंच मी शाश्वत करतो की एस पी एम सेलचा पूर्ण झेंडा या ठिकाणी आमचे गुरुवर्य सन्माननीय जगदीशजी गोडसे, ज्ञानेश्वरजी जुंद्रे, राजेशजी टाकेकर, सुनील भाऊ आयरे, संपूर्ण त्याचबरोबर प्रवीण बनसोडे, राजाभाऊ जगताप, कार्तिक डांगे ही सर्व नेते मंडळी आणि माझ्याबरोबर असलेले माझे जॉईंट सेक्रेटरी सन्माननीय संतोषजी कटाळे, नंदुभाऊ कदम, त्याचबरोबर अविनाशजी देवरुखकर, बबनराव सईद, स्वतः आम्ही सगळंजण या ठिकाणी जी काही कामगारांच्या अडीअडचणी असतील या परिपूर्ण करण्याचं येत्या तीन वर्षामध्ये मी शाश्वत करतो. पुनश्च एकदा या संपूर्ण I S P C N पीमधील तमाम माता बंधू भगिनींनी, माझे गुरुवर्य या सर्वांना मी शतशः नमन करून हा पुनश्च माझा हा विजय त्यांना मी या ठिकाणी समर्पित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.